हॅलो, मी माधुरी आणि आज आपण जास्वंदीला फुले येण्यासाठी काय करावे हे बघणार आहोत. इथे बघा किती सुंदर फुलं आलेली आहेत आणि तुम्ही पण तुमच्या गार्डनमध्ये जास्वंदी लावली असेल आणि फुलं येत नसतील किंवा कळ्या ग गळून पडत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. इथे बघा प्रत्येक फांदीला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. जास्वंदीची कटिंगसुद्धा जगते, म्हणून तुमच्याकडे जर नसेल तर ह्या पावसाळ्यात नक्की लावा. झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तीन चार तास ऊन भेटलं पाहिजे. जर चांगलं ऊन भेटलं तर चांगली झाडाची वाढ होते आणि जास्वंदीवर सगळ्यात जास्त पिठ्या ढेकून याची कीड लागते. ही कीड लागू नये म्हणून नीम ऑइलचा स्प्रे करावा. अशीच सुंदर सुंदर फुलं तुमच्या गार्डनमध्ये पाहिजे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल आणि तुमच्या पण जास्वंदीला चांगली फुलं येतील. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा एक चमचा मी ॲप्सम सॉल्ट घेतलेला आहे हे आणि हे असं बाजूने पसरवून द्यायचं. हे टाकल्याने झाडाची चांगली वाढ होते आणि जर पानं पिवळी झाली असतील तर हिरवी होतात. इथे मी थोडंसं गांडूळ खत टाकलेलं आहे आणि झाड जेवढं लहान मोठं असेल तेवढं तुम्ही त्याच्यानुसार तुम्ही गांडूळ खत टाका. हे खत देऊन झाल्यानंतर कुंडीमध्ये जे गवत असतं ते पूर्ण काढून टाकायचे आणि माती चांगली मिक्स करून घ्यायची. हे खत सकाळी किंवा संध्याकाळी द्यायचे आणि असं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर झाडाला चांगलं पाणी द्यायचं. जास्वंदीची फारशी काळजी घ्यायला लागत नाही, म्हणून एकदा महिन्यातून केलं तरी चालेल आणि चांगलं ऊन भेटेल याची काळजी घ्यावी. उन्हाळ्यामध्ये खतांचा जास्त वापर करणे टाळावं, कारण जास्त खत दिल्याने झाडाची पानं करपू शकतात, म्हणून योग्य त्या प्रमाणामध्ये खत द्यावे. सुरुवातीला माझ्या पण जास्वंदीच्या कळ्या गळत होत्या आणि जेव्हापासून हे खत दिलं तेव्हापासून एकदासुद्धा एक पण कळी गळत नाही आणि बघा अशी सुंदर फुलं यायला लागलेली आहेत. अशीच फुलं तुम्हाला पण पाहिजे असतील तर मी दिलेलं खत एकदा देऊन बघा आणि हे खत देताना सकाळी किंवा संध्याकाळीच द्या आणि चांगलं पाणी द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब करा. Thank you.